अरे का करतो बाबू? ओ खेळतो, कशा खेळतो? मस्त मस्त. काय दादा कुठे? दादा समर्थ, समर्थ. अरे वा, पिल्लूला नाव आवडलं. पिल्लूचं नाव काय आहे? समर्थ. काय नाव आहे? ओ काय नाव आहे बाबूचं? आले लले. काय नाव आहे बाबूचं? समर्थ, शिव समर्थ. अरे वा. ओ काय करतो पिल्लू? खेळतो ना? कोण खेळतंय? ओ खेळायचं नुसतं झोपायला येतं, म्हणजे रात्रीचं जागायला. ओ ओ रात्री झोप नाही येत.